आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
विठेवाडी तालुका देवळा येथील गिरणा नदी पात्रातील स्थानिक जनतेच्या मागणीनुसार परिसरातील शेतकऱ्यांचा पिण्याच्या आणि शेतीसाठी अतिशय उपयुक्त असलेल्या विठेवाडी सावकी दरम्यान असलेल्या पुलाच्या पश्चिम बाजूला अठरा कोटी रुपये खर्चून नवीन कोल्हापूर टाईप बंधाऱ्याचे काम जोमाने सुरू आहे. गेल्या वर्षी सुरू करण्यात आलेले केटीवेअरचे काम मध्यंतरी पाण्याचं अवतरण व पावसाळ्यात पूर पाण्यामुळे सात ते आठ महिने बंदच होते. मात्र मागील महिन्यात नदीच्या पात्रातील पाणी कमी झाल्यामुळे तळातील पायभरणीचे काम ठेकेदारांकडून युद्धपातळीवर सुरू आहे. दोन तीन दिवसात पायाभरणी उरकून वरचे काम करणे सुलभ होईल. येत्या सतरा अठरा तारखेला मालेगाव शहरासाठी सकनापूरचे अवतरण सोडण्यात येणार असल्याचे समजते. त्यामुळे येत्या काही दिवसात तळातील पायाभरणीचे काम युद्धपातळीवर होणे गरजेचे असल्याचे स्थानिक शेतकऱ्यांचे म्हणणे आहे. भविष्यात जुन्या ब्रिटिशकालीन बंधाऱ्याची दुरुस्ती व सावकी विठेवाडी दरम्यान कारखाना कार्यक्षेत्रातील गिरणा नदी पात्रातील नवीन बंधाऱ्याच्या कामालाही गती देण्यासाठी स्थानिक शेतकरी मागणी करत आहेत. बागलाण वृत्तांतसाठी विनायक इनामदार.
आज आपण विठेवाडी सावकी येथील केटीवेअर च्या कामाचं वर आपण थांबलो आहोत. काम अतिशय प्रगतीपथावर आणि योग्य दिशेने चालू आहे. तात्काळ काम होणं गरजेचं आहे, कारण रोटेशनचं पाणी एवढ्या चार पाच दिवसात येईल. त्यामुळे किमान हा जो खालचा पाया आहे तो भरला गेला तर नक्कीच पुढे आपल्याला कामाला गती येईल. कामाच्या बाबतीत नाव ठेवायला काहीच जागा नाही, कारण इथं वाळू, पाणी आणि सगळं मटेरियल, उपलब्ध मटेरियल चांगल्या पद्धतीने उपलब्ध असल्यामुळे कामाचा दर्जा एकदम उत्कृष्ट असून हे काम तात्काळ एवढ्या दोन तीन महिन्यात पूर्ण होणं गरजेचं आहे, जेणेकरून याचा फायदा आमच्या सगळं संपूर्ण विठेवाडी गाव, सावकी गाव आणि परिसराला होईल. म्हणून मी ठेकेदाराला आणि शासनाला विनंती आहे की त्यांनी या या कामावर तात्काळ लक्ष घालून हे काम वेळेत कसं पूर्ण होईल एवढं बघावं ही विनंती मी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा राज्याचा समन्वयक आणि विविध कार्यकारी सोसायटीचा चेअरमन या नात्याने मी या मंडळीला करतो आहे.